एकवेळ समाजातून जात जाईल पण राजकारणातली घराणेशाही काही केल्या जाणार नाही असं आपल्याकडच्या राजकारणाचं आत्ताचं चित्र आहे. नगरपालिका निवडणुकीमध्ये आपण घराणेशाहीची अनेक उदाहरणं पाहिली. कुठं पुढाऱ्यांचे नातेवाईक निवडून आले तर कुठं जनतेनं त्यांना नाकारलं. नांदेडमध्ये एकाच घरामध्ये सहा तिकीटं देण्याचा निर्णय भाजपच्या अंगलट आलेलाही आपण बघितला. आता महानगरपालिका निवडणुकीत देखील सर्वपक्षीय घराणेशाहीचा दबदबा वाढण्याची चिन्ह आहेत. बघूया हा रिपोर्ट.
महापालिका निवडणुकीत अस्तित्व टिकवण्यासाठी एकीकडे दुरावलेल्या घराण्यांचं मनोमिलन होत आहे, तर दुसरीकडे निवडणुकीत घराणेशाहीचा दबदबा वाढण्याची शक्यता आहे. नगर परिषदांच्या निवडणुकीत जसा घराणेशाहीचा बोलबाला होता तसंच चित्र आता महापालिकांमध्येही दिसू शकतं. सर्वच पक्षांमध्ये आपल्या सगळे सोयऱ्यांसाठी तिकीट मिळवण्यासाठी नेत्यांनी फिल्डिंग लावली. सुरुवात करूया ठाकरेंच्या शिवसेनेपासून. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांकडून मुलगा, मुलगी, पत्नी, सुनेसाठी तिकिटांसाठी दबावतंत्र सुरू झालंय. आमदार खासदारांकडून घरच्यांना उमेदवारीची मागणी केली जात असल्याचं समोर आलं, ज्यामध्ये आमदार सुनील प्रभू आपल्या मुलासाठी, खासदार संजय दिना पाटील आपल्या मुलीसाठी, माजी आमदार रमेश कोरगावकर आपल्या पत्नीसाठी, आमदार सचिन अहिर आपल्या मुलीसाठी, तर माजी महापौर श्रद्धा जाधव आपल्या मुलासाठी, याशिवाय माजी आमदार दगडू सकपाळही आपल्या मुलीसाठी तिकीट मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत. विनोद घोसाळकर आपली सून पूजा घोसाळकर यांना उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुक आहेत, तर आमदार अजय चौधरींनाही आपल्या सुनेसाठी तिकीट हवंय. दरम्यान खासदार संजय राऊतांनी सगळे दावे फेटाळले, तसंच भाजपमध्ये जास्त घराणेशाही असल्याचा आरोप केला.
संजय पाटील यांची कन्या राजुल पाटील या युवा सेनेचं अनेक वर्ष काम करतायत, युवा सेनेच्या कोर कमिटीत आहेत. सुनील प्रभू यांचे चिरंजीव अंकित प्रभू हे अनेक वर्ष युवा सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात काम करतायत. अंकित प्रभू किंवा राजुल पटेल किंवा तुम्ही जी नावं घेताय ते कार्यकर्ते नाही आहेत का? माझे वडील कोणीतरी असतील पण मी पण कार्य करतोय. आता मी ते आहे, सुनील राऊत काम करतायत म्हणून ते आमदार झाले, कार्यकर्तेच आहेत ना. असं अनेक ठिकाणी होतं, असं सर्वच पक्षात होत आहे. घराणेशाही सगळ्यात कुठे असेल तर तुम्ही पहा, भारतीय जनता पक्षाची घराणेशाही कुठेच नाही.
मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वच पक्षातील नेत्यांचे नातेवाईक लढायला इच्छुक आहेत. कोणत्या पक्षात घराणेशाहीचा किती रेट आहे त्यावर एक नजर टाकूया. संजय शिरसाट मुलगा सिद्धांत आणि मुलगी हर्षदासाठी आग्रही आहेत, तर आमदार प्रदीप जयस्वाल मुलगा ऋषिकेशसाठी प्रयत्नशील आहेत. माजी आमदार किशन तनवाणी यांना आपल्या मुलाला आणि भावासाठी उमेदवारी हवी आहे, तर माजी महापौर नंदू घोडेले स्वतःसाठी आणि पत्नीसाठी आग्रही आहेत.
माजी महापौर विकास जैन स्वतःसाठी आणि पत्नीसाठी आग्रही आहेत. याशिवाय खासदार भागवत कराड मुलगा हर्षवर्धन आणि बहीण उज्ज्वलासाठी आग्रही असल्याचं दिसतंय. तर आमदार नारायण कुचे यांना पत्नी शीतलसाठी तिकीट हवंय. आमदार संजय केनेकर यांनाही मुलगा हर्षवर्धनसाठी तिकीट हवंय. तर गुजरातचे मंत्री सी आर पाटील यांनी मुलगी धर्मिष्ठासाठी उमेदवारी मागितली आहे. तर तिकडे ठाकरे सेनेचे अंबादास दानवे भाऊ राजेंद्रसाठी प्रयत्नशील आहेत. तर चंद्रकांत खैरे मुलगा ऋषिकेश आणि पुतण्या सचिनसाठी आग्रही आहेत.
राजकारणामध्ये त्या नेत्यांच्या मुला मुलीला तिकीट मिळू नये असं नाही, द्यावं, जनता कशी स्वीकारतील त्याच्यावरती अवलंबून राहील. परंतु तिकीट देणं इथपर्यंत ठीक आहे, सत्ताच माझ्या खिशात असणं किंवा मलाच पाहिजे हे म्हणणं चुकीचं आहे. शिवसेना प्रमुख बोलले होते, माझ्या घरातला कोणी निवडणूक लढवणार नाही, लढवल्या ना, मुख्यमंत्री कोणाला व्हायचं होतं त्यांनाच, का eknath shinde नव्हता चालत? कधीतरी असं पहा, सर्वसामान्याच्या मुलाला जर तुम्ही संधी दिली तर तो माणूस सुद्धा आपल्या कर्तृत्वाने पुढे जाऊ शकतो, हे तुम्ही मान्य करायला पाहिजे.
अशी स्थिती पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्येही पाहायला मिळते. महापालिकेसाठी भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांनी आपल्या नातेवाईकांसाठी उमेदवारीची मागणी केली. पुण्यात केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे पुतणे दुष्यंत मोहोळ, राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांचे पुत्र करण मिसाळ, दिवंगत खासदार गिरीश बापटांची सून स्वरदा बापट हे इच्छुक आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा अनेक नेत्यांचे नातेवाईक तिकिटासाठी प्रयत्नशील आहेत. तर तिकडे पिंपरी चिंचवडमध्ये विधानसभा उपाध्यक्ष आणि अजित पवारांचे विश्वासू अण्णा बनसोडे यांचे पुत्र सिद्धार्थ बनसोडे प्रभाग नऊ साठी आग्रही आहेत. शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणेंचे पुत्र विश्वजित बारणे आणि पुतणे निलेश बारणे या दोघांचं तिकीट जवळपास निश्चित मानलं जात आहे. तर भाजपचे आमदार महेश लांडगे यांचे बंधू सचिन लांडगेंना पुन्हा एकदा रिंगणात उतरवलं जाण्याची शक्यता आहे. भाजपचे आमदार उमा खापरेंचे पुत्र जयदीप खापरे पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून प्रभाग एकोणीस मधून तिकिटासाठी प्रयत्नशील आहेत. भाजप आमदार अमित गोरखेंच्या आई अनुराधा गोरखे पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात असतील. तर कोल्हापुरात खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिक, शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांचे चिरंजीव ऋतुराज क्षीरसागर, शिवसेना नेत्या माजी आमदार जयश्री जाधव यांचे चिरंजीव सत्यजित जाधव निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. नगरपालिकेप्रमाणेच महानगरपालिका निवडणुकीतही अनेक भागात नेत्यांच्या नातेवाईकांना प्राधान्य दिलं जाण्याची शक्यता आहे. थोडक्यात काय तर नेत्यांच्या नातेवाईकांना सत्तेची खुर्ची मिळणार आणि कार्यकर्त्यांच्या नशिबात सतरंजा उचलणं हेच येणार. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.